संसदेत संविधानावर चर्चा करण्यासाठी बारा तासांचा अवधी राखून ठेवण्यात आला आहे. ही चर्चा उद्या आणि परवा होण्याची शक्यता आहे. भाजपा आणि काँग्रेसनं आपापल्या खासदारांना तेरा आणि चौदा डिसेंबरला लोकसभेत उपस्थित राहण्याविषयीचा पक्षादेश जारी केला आहे. संविधानाच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त ही विशेष चर्चा आयोजित करण्यात आली आहे. चौदा डिसेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी या चर्चेला उत्तर देणार आहेत. राज्यसभेत गृहमंत्री अमित शहा सोळा डिसेंबर रोजी या चर्चेची सुरुवात करण्याची शक्यता आहे. काँग्रेसलाही सभागृहात संविधानावर चर्चा करण्याची इच्छा असल्याचं विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सांगितलंय. आम्हाला सभागृहाचं कामकाज व्हावं असं वाटतं, मात्र भाजपाची अदानी मुद्द्यावर उत्तर देण्याची तयारी नाही, त्यामुळे ते कामकाज होऊ देत नाहीत, असा आरोप त्यांनी केला. दरम्यान, केंद्रीय मंत्रिमंडळानं एक देश एक निवडणूक विधेयकाला आज मंजुरी दिली, अशी माहिती वृत्तसंस्थेनं सूत्रांच्या हवाल्यानं दिली आहे.